मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, कालपासून महाराष्ट्रात एक फार मोठी कॉन्ट्रोवर्सी सुरू आहे. आता ती कॉन्ट्रोवर्सी म्हणजे kunal kamra या स्वतःला स्टँडअप कॉमेडियन म्हणून घेणाऱ्या व्यक्तीने एकनाथ शिंदेंवर एक कविता लिहिली आहे आणि त्या कवितेत काही अपमानास्पद शब्द शिंदेंसाठी त्यांनी वापरलेले आहेत. आता त्या कविता आणि त्याबद्दलची जी बातमी आहे त्याला नॅशनल मीडियाने सुद्धा आता कव्हर करायला सुरू केलेलं आहे. त्यामुळं संपूर्ण देशात ही अभिव्यक्तीची स्वतंत्रता ही धोक्यात आलेली आहे आणि नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, eknath shinde या अशा लोकांमुळे देशात आता कोणीही समोर येऊन सत्ताधाऱ्यांविषयी टीका करू शकत नाही, अशा प्रकारचे आरोप आणि प्रत्यारोप केले जात आहेत. आता मित्रांनो, ती कविता जर तुम्ही ऐकली नसेल तर मी तुम्हाला शॉर्टमध्ये ती कविता सर्वप्रथम ऐकवतो, मग त्याच्यावर आपल्याला काहीतरी बोलता येईल. आता कविता अशी आहे की ठाणे की रिक्षा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा हाय, एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छिप जाए, मेरी नज़र से तुम देखो गद्दार नज़र वो आए, मंत्री नहीं वो दल बदलू है और कहा क्या जाए, जिस थाली में खाए उसी में ही वो छेद कर जाए, मंत्रालय से ज़्यादा फडणवीस की गोदी में वो मिल जाए, तीर कमान मिला है इसको बाप मेरा ये चाहे. आता मित्रांनो, ही कविता जर तुम्ही नीट ऐकली असेल तर सर्वप्रथम तर माझ्या डोक्यात एकच गोष्ट आली की ही कविता kunal kamra लिहूच शकत नाही, कारण की ज्या प्रकारचे जबरदस्ती हे शब्द जुळवण्याचा प्रयत्न एका व्यक्तीने या कवितेत केला आहे, ती कविता असं वाटतंय की uddhav thackeray किंवा संजय राऊत या दोघांपैकीच एकाने लिहिली असावी आणि मग kunal kamraला दिली असेल की बाबा तुझ्या शोमध्ये या कवितेचं उच्चारण करून टाक, मग ती व्हिडिओ आम्ही व्हायरल करू आणि मग नवा वाद झाला की मग त्याच्यात एकनाथ शिंदेंना काहीतरी करून घेरता येईल की गद्दार. आणि हे जुने शब्द, हे सगळे जुने शब्द जे आहेत ते uddhav thackeray आणि संजय राऊत या गुटाचेच आहेत, या ग्रुपचेच आहेत. त्यामुळं ही कविता ऐकल्यावर सगळ्यात प्रथम हाच विचार येतो की ही कविता kunal kamraची नसून याचा सोर्स, याची गंगोत्री ही मातोश्रीवरून आलेली आहे. आता मित्रांनो, राहिली गोष्ट अभिव्यक्ती स्वतंत्रतेची, तर जे लोक आज अभिव्यक्ती स्वतंत्रता धोक्यात आहे आणि अशा प्रकारचे नारे लावत आहेत त्या लोकांना केतकी चितळे आणि असे तमाम लोक आठवणीत नसतील, कारण की आज ज्यांना स्वतंत्रतेची एक चिंता व्हायला लागली आहे, हे लोक जेव्हा सत्तेत होते तेव्हा आमच्यासारख्या लोकांना व्हिडिओ करणंसुद्धा मुश्किल झालेलं होतं, कारण कोण कधी तुम्हाला उचलून नेईल, कोणाच्या घरी कधी पोलिसांचं वॉरंट येईल, कधी तुम्हाला जेलमध्ये टाकलं जाईल याचा कोणताही भरवसा महाविकास आघाडीच्या सरकारदरम्यान दिला जाऊ शकत नव्हता. त्यामुळे हे दोगले लोक, दुटप्पी लोक आज जे अभिव्यक्ती स्वतंत्रतेची एक वाफा मारतायत त्या लोकांच्या मनातच अभिव्यक्ती स्वतंत्रता नाही आहे, त्यांच्या पक्षातसुद्धा ही गोष्ट नाही आहे. स्वतःच्या मनाला कधी विचारा शरद पवारांच्या पक्षात कधी अभिव्यक्तीची स्वतंत्रता त्या नेत्यांना सुद्धा आहे का? काँग्रेसमध्ये तर किंचितही नाही आहे. राहुल गांधींनी एखादी गोष्ट म्हणली की ती पाळायचीच, त्याच्या विरोधात बोललं की मग तुम्ही BJPची माणसं, अशा प्रकारचे आरोप नाना पटोलेंवर सुद्धा लागलेले आहेत. त्यामुळे आज जे ते अभिव्यक्तीची स्वतंत्रता अशा प्रकारचे मोठे शब्द वापरतायत ते त्यांच्या पक्षात किंवा त्यांच्या व्यक्तिमत्वात सुद्धा आहेत का, हे सर्वप्रथम विचार करावा. आणि खरं बघायचं तर मित्रांनो, या गोष्टीवर जर माझं मत द्यायचं म्हटलं ना तर kunal kamra किंवा असा कोणताही व्यक्ती कोणत्याही पक्षाविषयी कोणत्याही नेत्याविषयी जर कविता, भाषण किंवा कॉमेडी करत असेल तर त्याला ते करण्याचं पूर्ण स्वतंत्रता आहे आणि ते करू दिलं पाहिजे. हा, त्यांनी जे शब्द वापरले आहेत या कवितेत ते थोडेफार अपमानास्पद आहेत. आता असं नाही आहे की kunal kamra हा पहिला व्यक्ती आहे ज्याने Eknath Shindeसाठी हे शब्द वापरलेत. आता असे अनेक लोक आहेत जे Eknath Shindeंना अपमानास्पद करण्याचा एकही चान्स जो आहे तो सोडत नाही. आणि मला वाटतं Eknath Shindeंना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना याची आता सवय लावून घेतली पाहिजे, कारण भारत हा असा देश आहे ज्या देशात श्रीरामाला सुद्धा आपल्या केलेल्या कामाविषयी किंवा घेतलेल्या निर्णयाविषयी, जे निर्णय त्यांनी सतयुगात घेतलेले होते त्या निर्णयाविषयी आज सुद्धा जबाबदेही त्यांची ठरवली जाते, त्यांना जबाब मागितला जातो. कोर्टात सुद्धा श्रीराम हे होते, त्यांचा जन्म झाला होता याविषयी अस्तित्वाचे पुरावे मागितले जातात. त्यामुळे या देशात जर देवालाही कोर्टामध्ये येऊन पुरावे द्यावे लागत असतील, आपली बाजू मांडावी लागत असेल तर eknath shinde, देवेंद्र फडणवीस किंवा कुठलाही नेता असो, त्या नेत्याला वारंवार आपल्या केलेल्या कृत्याचा जबाब द्यावा लागेलच. त्यामुळं असे हे स्टुडिओची तोडफोड करून आणि असं कोणतंही आंदोलन करून, मोर्चा करून काहीही साध्य होणार नाहीये. आपल्या महाराष्ट्रासमोर अनेक समस्या या क्षणी उपलब्ध आहेत ज्यावर तुम्हाला जास्त लक्ष देण्याची गरज आहे. फॉर एक्झाम्पल, आपल्या महाराष्ट्राला जे UP आणि इतर राज्यांकडून कॉम्पिटिशन येत आहे, खास करून उत्तर प्रदेशचं जर बोलायचं म्हणलं तर ज्या राज्यांच्या लोकांशी आपण टिंगल करायचो, ज्या लोकांना आपण या महाराष्ट्रात येण्यासाठी एकेकाळी बंदी घाला म्हणून बोलायचो, तो राज्य आज दुसऱ्या नंबरची अर्थव्यवस्था झालेला आहे. त्यामुळं हळूहळू करून उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र यांच्यात एक कॉम्पिटिशन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता दोन्ही जे मुख्यमंत्री आहेत ते एकाच पक्षाचे आहेत म्हणून ते दिसत नाही आहे. ज्यावेळी एखाद्या राज्यात दुसऱ्या पक्षाचा मुख्यमंत्री येईल ना, तेव्हा या राज्यांमधला जो कॉम्पिटिशन आहे तुम्हाला जो आहे तो दिसून येईल. त्यामुळे ह्या अशा अनेक समस्या आपल्यासमोर आहेत. मुंबईमध्ये आणि पुण्यामधल्या अनेक अशा शहरांमध्ये जे मुसलमानांची संख्या आहे ती अनेक ठिकाणी स्पेसिफिक लोकेशनमध्ये वाढवली जाते, मुद्दामून वाढवत आहेत. बांगलादेशी हे मोठ्या प्रमाणात आपल्या महाराष्ट्रामध्ये घुसखोरी करतायत.
त्यामुळं या बांगलादेशांची समस्या असेल, अर्थव्यवस्थेची समस्या असेल, अशा अनेक समस्यांमध्ये देवेंद्र फडणवीस, eknath shinde अशा अनुभवी नेत्यांची गरज आहे आज महाराष्ट्राला. जर असे नेते kunal kamraसारख्या अशा कोणत्याही व्यक्तीच्या तोंडी लागणार असतील तर ही फार मोठी समस्या आहे महाराष्ट्राच्या राजकारणासाठी, अर्थव्यवस्थेसाठी आणि समाजकारणासाठी. त्यामुळं नेत्यांनी अशा कुणाल कामरांसारख्या भटकत्या कुत्र्यांना लक्ष देण्यापेक्षा, त्यांना काहीतरी हात टाकण्यापेक्षा कामावर लक्ष द्या. kunal kamra आणि तमाम लोक हे असे प्रयत्न करणार आहेत. तुमच्यावर आरोप होतील, तुमच्यावर अनेक असे शब्द वापरले जातील. तुम्ही फक्त गद्दार आणि काय रिक्षा वगैरे अशा शब्दांनी जर चिडणार असाल तर नरेंद्र मोदी यांनी तर आजपर्यंत इतके शिव्या सहन केल्या आहेत. काय चौकीदार असेल, चोर असेल, परत आणि काय गुजरातचा मौत का सौदागर असेल, अशा अनेक वरच्या टोकाचे शब्द, शिव्या हे नरेंद्र मोदींनी सहन केलेले आहेत. त्यामुळे जर तुम्हाला या शिव्या सहन होत नसतील तर नरेंद्र मोदींकडून काहीतरी एक शिकवण घ्या, टीका टिप्पणी जी कशी सहन करायची याबद्दलची जी एक प्रोसेस आहे ती नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे. त्यामुळे तुमच्या कार्यकर्त्यांवर थोडासा लगाम ठेवा, हाच माझा सजेशन आहे. त्यामुळं kunal kamra आणि असे छोटे मोठी लोकं जर तुमच्यावर एखादी कविता लिहिणार असतील आणि ती कविता ऐकून तुम्हाला राग येणार असेल आणि मग तुम्ही तोडफोड करणार असाल तर या त्या व्यक्तीचं काहीही नुकसान नाही आहे. तो व्यक्ती हे व्हावं यासाठीच ही कविता त्यांनी बोललेली आहे. जो व्यक्ती कॅमेरासमोर काम करतो, माझ्यासारखे व्यक्ती घ्या किंवा कुणाल कामरासारखे व्यक्ती असेल, त्यांना अशी प्रसिद्धी हवी आहे, हवी आहे. त्या लोकांचं अशा प्रसिद्धींमध्ये कोणत्याही प्रकारचं नुकसान होत नाही. स्टुडिओ तोडल्याने तुम्हाला काय वाटतंय त्याचं किती नुकसान झालं असेल? 1 करोड, 2 करोड, एवढी तर मोठी किमतीचं नुकसान झालं नसेल. काही लाखात त्याचा एक स्टुडिओ मोडला तुम्ही, ते परत एकदा तो बनवून घेईल, कारण त्याला काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंसारख्या पक्षाची फंडिंग आहे. अशा लाख रुपयांची कमाई तो दिवसांमध्येच करत असेल. त्यामुळं असे स्टुडिओ तोडून त्याच्याविषयी काहीतरी शिव्या शाप देणारे व्हिडिओ करून त्याला याविषयी कोणताही फरक पडत नाही, त्याचा उलटा तुम्ही फायदा करून देताय. त्यामुळं kunal kamra आणि अशासारख्या व्यक्तींना किंवा अशा व्यक्तींवर कोणत्याही प्रकारची टीका टिप्पणी करण्याच्या अगोदर थोडासा विचार करा की त्यांना आपण जी टीका टिप्पणी करतोय त्याचा फायदा होतोय की नुकसान होतोय. हा साधा जरी विचार एकदा तुम्ही केलात ना तर शिंदेचे कार्यकर्ते असोत, बीजेपीचे कार्यकर्ते असोत, kunal kamra अशा कोणत्याही व्यक्तीला तुम्ही तोंडसुद्धा लावणार नाही. आणि त्यांनी जी ही कविता म्हटली आहे, ही कविता मी तुम्हाला सांगतो, ही कविता तुम्ही म्हणजे एकदा दोनदा वाचली तर uddhav thackeray आणि संजय राऊत या दोघांपैकीच एकाने लिहिलेली आहे आणि ही कविता kunal kamra याच्या हातात दिलेली आहे की बाबा ही तू वाच आणि मग याच्यावर आम्ही कॉन्ट्रोवर्सी करू. त्याचा kunal kamra याची एवढी बुद्धी नाही आहे की तो ही कविता लिहू शकतो. आणि जे शब्द याच्यात जुळवले ते खरं सांगतोय, जबरदस्तीने जुळवलेले वाटतंय.
एक चांगली कविता जर लिहिली असती ना, म्हणजे क्रिटिसिझम जरी त्यात असता तरीसुद्धा मी प्रशंसाच केली असती, पण शब्द जे वापरले ते इतके थर्ड क्लास आहे त्याच्यात की याची काय बोलावी. कविता वाचून दाखवताना सुद्धा मला दोनदा लाज वाटली की वाचून दाखवू की नको. याविषयी मी 3-4दा लोकांना विचारलं की बाबा ही कविता वाचण्यासारखी आहे की नाही. परत मी विचार केला की कोणी ऐकली नसेल तर त्यांना ऐकवावं म्हणून कविता आता वाचली, पण दुसऱ्यांदा मी कविता वाचेन अशी हिंमतसुद्धा मी करणार नाही, कारण इतकी थर्ड क्लास ही कविता आहे, इतकी बेकार कविता आहे ही की काय बोलावं याच्याविषयी. त्यामुळे हा व्हिडिओसुद्धा करायचा माझा मन नव्हता की काय बोलावं, कुणाल कामरावर व्हिडिओ करायचा आता, एवढी खालची परिस्थिती आपल्यावर आली आहे का? संजय राऊतांनी काय बोललं त्याच्यावर व्हिडिओ करण्यासारखे वाईट दिवस आज आमच्यावर आलेले आहेत, आणि आता कुणाल कामरावर सुद्धा व्हिडिओ करायला लागलो तर मग आमचं स्तर जे आहे ते आम्ही स्वतःच सगळ्यात खालच्या पातळीला नेतोय. एवढं तरी माझं स्पष्ट मत हे तुम्ही ऐकून घ्यावं अशी माझी इच्छा आहे. आता बऱ्याच लोकांना मला वाटतं या व्हिडिओने दुःख होईल की मी कुणाल कामराची बाजू घेतोय. बिलकुल नाही. कुणाल कामरासारखा व्यक्ती जो स्वतःला स्टँडअप कॉमेडियन म्हणून घेतोय तो पहिल्यांदा तर स्टँडअप कॉमेडियन नाही आहे, हे तुम्ही तुमच्या मनात एक ठाम गोष्ट पटवून द्या. तो काँग्रेसचा दरबारी आहे, काम करणारा, दोन पैसे टाकले की कॉमेडी करणारा व्यक्ती आहे. कारण की त्याच्या आजपर्यंत तरी तुम्ही व्हिडिओ पाहाल तर सर्व काही BJPवर टीकास्त्र चालवणारे आहेत, एकतर्फी टीका करणारा व्यक्ती आहे तो. त्यामुळे त्यांनी केलेल्या टीकावर मला कोणतीही विशेष गोष्ट दिसत नाही की त्याच्यावर 2-4 व्हिडिओ मी करीन आणि त्यांनी कोणती कविता म्हणली, त्यात काय मुद्दे मांडले यावर क्रिटिसिझम करत बसेन. एकतर त्यांनी जो 2-3 मुद्दे या कवितेत मांडलेत की रिक्षावाला जे त्यांनी शब्द वापरला, एकतर मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतोय की जेवढ्या वेळा eknath shinde आणि रिक्षा हे दोन शब्द जुळवले जातील तेवढ्या वेळा सोसायटीमध्ये, समाजामध्ये एकनाथ शिंदेची जी छवी आहे ती अजून जास्त चांगलीच होईल. कारण जे मध्यमवर्गीय लोकं असतात, जी गरीब स्तरावरील लोकं असतात, जे शिंदेना मतं देतात ना, त्या लोकांना ही गोष्ट अजून जास्त आकर्षित करत असते की एक रिक्षा चालकसुद्धा मुख्यमंत्री पदापर्यंत जाऊन पोहोचू शकतो, तेव्हा आमचा जो नेतृत्व करणारा नेता आहे तो आमच्यामधलाच एक सामान्य व्यक्ती आहे आणि ही एकनाथ शिंदेसाठी चांगली गोष्ट आहे. आणि दुसरा मुद्दा जो कुणाल कामराने आपल्या कवितेत म्हणला आहे की दल बदलू किंवा बाप माझा चोरू जो व्यक्ती पाहतोय, तर पहिली गोष्ट बाळासाहेब ठाकरे हे कोणाचेही जन्मदाता वडील जरी असले तरीसुद्धा असं नाही आहे की त्या पुत्राचीच त्याच्यावर म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांच्यावर जास्त हक्क आहे. बाळासाहेब ठाकरे हे लोकनेते होते, त्यांना हिंदू हृदय सम्राट म्हटलं गेलेलं होतं, त्यांना ही पदवी दिलेली गेलेली होती. हे कुठल्याही भारत सरकारने काही पुरस्कार देऊन त्यांना पदवी दिलेली नव्हती, ही जनतेने दिलेली पदवी होती. त्यामुळे बाळासाहेब ठाकरेंसारखे जे व्यक्तिमत्व असतात हे कोणाचेही जन्मदाते वडील असले तरीसुद्धा फक्त आणि फक्त त्याच पुत्राचा त्यांच्यावर हक्क आहे असं म्हणता येत नाही. ते एक विचारधारेला एक प्रेरणा देणारे व्यक्ती आहेत.
बाळासाहेब ठाकरे म्हणजे हिंदुत्व आणि हिंदुत्व म्हणजे बाळासाहेब ठाकरे असं समीकरण महाराष्ट्रात आणि मुंबईत आहे. त्यामुळे eknath shinde जेव्हा बाळासाहेब ठाकरेचं नाव घेतात तेव्हा ते हिंदुत्वाचा पुरस्कार करत असतात. त्यांनी कधीही कुठल्याही स्टॅम्प पेपरवर असं कुठे लिहून दिलेलं नाही आहे, कुठेही असं क्लेम केलेलं नाही आहे की बाळासाहेब ठाकरे हे माझे वडील आहेत किंवा जन्मदाते पिता आहेत म्हणून. म्हणून कोणाचाही वडील चोरण्याचा प्रयत्न eknath shinde हे करत नसतात आणि त्यांना हे करण्याची गरजही नाही आहे. त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या मुशीत काम केलेलं आहे. बाळासाहेब ठाकरे कोण होते, त्यांची विचारधारा काय होती हे उद्धव ठाकरेंपेक्षा एकनाथ शिंदेंना चांगलं माहिती आहे. त्यामुळं कोणाचाही वडील चोरण्याची असं खालचं कृत्य करण्याचं काम किंवा गरज ही एकनाथ शिंदेंना नाही आहे, हे मी स्पष्टपणे एवढं तरी सांगू शकतो. आणि तिसरा मुद्दा, जो दल बदलू कुणाल कामरांनी एकनाथ शिंदेंना म्हटलंय, एकतर एकनाथ शिंदेंनी दल बदललेलं नाही आहे. खरी shivsena ही एकनाथ शिंदेंकडेच आहे आणि ती जनतेने विधानसभेच्या निवडणुकीत दाखवून दिलेलं आहे की खरी shivsena कोणाची आहे. त्यामुळं जर असं नसतं तर उद्धव ठाकरेंनी जितके आमदार 2019ला निवडून आणले त्यापेक्षा एक जास्त आमदार एकनाथ शिंदेंना निवडून आणता आला नसता. त्यामुळं हे दोन चार रस्त्यावर भुंकणारी कुत्रे जर म्हटले की एकनाथ शिंदेंनी पक्ष चोरला आहे किंवा ते गद्दार आहेत आणि कोणाचा बाप त्यांनी चोरला आहे, याच्याने शिंदेंना कोणत्याही प्रकारचं फरक पडलं नाही पाहिजे. कारण जेव्हा तुम्ही सार्वजनिक जीवनात असता तेव्हा अशी लोकं अनेक तुमच्यासमोर येतील, तुमच्यावर टीका करतील, तुम्हाला शिव्यासुद्धा घालतील. पण तुम्ही लोकनेते आहात, लोकांच्या कामासाठी, लोकांच्या हितासाठी तुम्ही त्या एक खुर्चीवर बसलेले आहात आणि त्या पदाचा तुम्ही फक्त आणि फक्त जनतेच्या भल्यासाठीच उपयोग करून घेतला पाहिजे. त्यामुळे अशा शिव्या देणाऱ्या लोकांवर एक किंचितभरही eknath shinde किंवा देवेंद्र फडणवीसांनी, या मोठ्या नेत्यांनी तरी मला वाटतं की अशा छोट्या मोठ्या लोकांवर आता बोलू नये आणि आपला वेळ घालवू नये. मित्रांनो, तुमची मतं याबद्दलची या विषयावर जी काही असतील ती कमेंट बॉक्समध्ये तुम्ही माझ्यासोबत शेअर करू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.